Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
रिक्षाकडे का बघत आहे अशी विचारणा करून एका व्यक्तीला मारहाण करून गंभीर जखमी केल्याची घटना कोंढवा परिसरात घडली आहे. ही घटना NIBM cross road number 2 आणि तेथून पुढे काही अंतरावर बुधवारी दिनांक 10 जानेवारी रोजी सायंकाळी 5:15 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत मौलासाब कुरेशी यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून 30 ते 40 वयोगटातील हिंदी भाषिक व्यक्तींवर IPC 324, 323, 504, 34 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी कुरेशी हे NIBM cross road येथील एका रिक्षाजवळ थांबले होते. त्यावेळी एक महिला रिक्षात बसली. तिच्यासोबत असलेल्या एकाने फिर्यादी यांना रिक्षाकडे का बघतो अशी विचारणा केली. तेव्हा मी रिक्षाकडे बघत नसल्याचं फिर्यादी यांनी सांगितलं. याचा राग आल्यानं आरोपीने फिर्यादी यांना शिवीगाळ करून कानशिलात लगावले. तसेच कमरेच्या बेल्टनं नाकावर मारून जखमी केले. नाकातून रक्त येऊ लागल्यानं फिर्यादी तेथून पळून गेले. त्यावेळी आरोपींनी पाठीमागून दुचाकीवरून येऊन पुन्हा लाथाबुक्क्यांनी तोंडावर मारहाण करून गंभीर जखमी केले. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश कुमार पाटील करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.